नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तृषा गेली मिलनसोबत गावामध्ये, ते थोडंसं तिचं ते मला पूजेचं सामान लागत होतं ते आणण्यासाठी. मग ती रेडी झाली होती स्कूलला जायला, त्याच्यामुळे मग मिलन तिला घेऊन गेले. तिचं स्कूल बॅग, टिफिन बॅग सगळं इथं भरून रेडी आहे. आणि कपडे मला मशीनला टाकायचेत, म्हणलं टाकते थोड्या वेळाने. इथे पूजेचं थोडंसं मी पूजा मांडूनच घेत होते. पूजेचा काहीतरी टायमिंग आहे, कालावधी. मला अनिताने सांगितलं की याच्या या टायमिंगच्या आधी तू पूजा मांडून घे. बाकी सगळ्या गोष्टी पूजा आपली झालेली आहे, दिवा लावायचं बाकी आहे. इथे पानं वगैरे ते सगळ्या गोष्टी असतात त्या पण मी ठेवलेल्या आहे. आणि पिंड मी तुम्हाला तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की पिंड मी वाळूची नाही बनवणार, कारण वाळू भेटलीच नाहीये. आपल्या शेतातली वा माती घेतली, चाळली तिला छान मऊ मऊ माती जे वारूळ थोडंसं मुंग्या असं तयार करतात ना, ती माती घेऊन तिला चाळून मी ते बनवलेली आहे पिंड. सखी आणि पार्वती ते पण बनवलेलं आहे दोन तिथे. तर असं काहीसं बनवलं. अजून त्याच्यावरती फुलं वगैरे, ओटीचं सामान पार्वतीसाठी, त्या सगळ्या गोष्टी येतात, मिलन गेलेले आहेत आणण्यासाठी. आणि इकडे पण सगळा स्वयंपाक रेडी आहे आपला. ती कुंडी थोडीशी मी उन्हाला ठेवली होती इथं ना, म्हणलं थोडंसं सकाळचं कोवळं ऊन लागतं त्यासाठी. तृषाचा इथे चॉकलेट शेक रेडी आहे, चॉकलेट मिल्क बनवला आज तिच्यासाठी, ती गेली आहे तोपर्यंत म्हटलं मग बनवून ठेवावं. स्वयंपाक आपला रेडी आहे. हुलग्याची भाजी मुलांसाठी बनवली आहे, भात बनवलाय. हुलग्याची भाजी त्यांना खूप आवडते. मग मोडाचे त्या दिवशीचे हुलगे मी ठेवले होते, म्हटलं करून टाकावे. आज तर मला उपवास आहे. इथलचा दिवा लावला होता पण तो काही राहिलाच नाही, हवा चालूच आहे त्यामुळे. बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवते. पूजा मी मांडून घ्यायची मिलन आल्यावरती. आणि हे ना रात्री मी बनवलं पण तुमच्याशी मला शेअर करता आलं नाही, कारण मिलन आणि तृषा दोघंही झोपी गेलते. आणि अचानक माझ्या लक्षात आलं की आपल्याला हे बनवायचंय. कालच्या गडबडीत, कालचं ब्लॉग तुम्ही बघितलंच, खूप गडबड, त्याच्यामुळे ते राहून गेलं, मला ते बनवणं डोक्यातूनच गेलं. तर ह्या समया आहेत आपल्या चांदीच्या समया, सगळ्यांना माहिती आहे, ते दरवेळेस दिसतातच. त्याला असं ड्रेपरी केली आहे मी, देवीचं लुक दिलंय, गणपती बाप्पामध्ये बसणार आणि दोन्ही साईडने दोन समया ठेवायचे. लाकडाचे उंडके पाहिजेत मला, मिलनला मी सांगितलं ते, बघा म्हटलं आज दिवसभरात लाकडाचे उंडके, कारण आज पण पूर्ण दिवस खूप बिझी होता आपण. सगळ्याच गोष्ट आता तुम्हाला पुढे पुढे कळेलच. तर ते माझ्याकडे ब्लाऊज पीस होता, कोरा ब्लाऊज पीस घातलेला नाहीये, त्याला मी फाडलेला आहे. आणि मग त्याचं असं काहीसं बनवलेलं आहे, त्याला ड्रेपरी घातली. कसं काय आता ते मी तुमच्याशी शेअर नाही करू शकत, कारण एक्सप्लेन कसं करणार एवढं. त्याला असं छान रेडी करून ज्वेलरी घातली आहे सेम सेम, असं काही मी समया करून ठेवलं, जरा वेगळं लुक. ते सहज इन्स्टाला स्क्रोलिंग करताना मला ते दिसल्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे मी त्या केल्या. म्हटलं जरा छान वाटतं, युनिक वाटतं. आणि आज आपल्या घरी मूर्ती सुद्धा येणार आहे, बाप्पाची मूर्ती आणणार आहोत आपण. बाप्पाचं welcome plus decoration वाले रात्री आपल्या इथे डेकोरेशन करायला येणार आहेत. टेबल आपला रेडी आहे. काल प्लाउड नव्हतं तर मुलांनी प्लाउड वगैरे सगळं आणलं, छान जॉईन करून टाकलेले, सपोर्ट दिलेले टेबलला दोन्ही साईडला दोन. आणि ओटा मला झाडून आणि पुसून घ्यायचंय. बाकी घर झालं सगळं आवरून.
घरातली सगळी कामं झालेत, फक्त ओटा मला आता झाडून आणि स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, म्हणजे कामं आवरून जातील. ते फुल कालच्या ब्लॉगमध्ये कळी दाखवली होती मी त्या फुलाची, तर आता छान हे फुल पण उमललेलं आहे बेबी पिंक कलरचं. हे पण फुलं मी तोडते आता. घेऊन आलेस?
काय आणलं माझ्यासाठी?
हम्म खाऊ <laughs> खाऊ आणला. चल नमो करून घे, आज नमो नाही केला आणि पटकन मग स्कूलला जा, आज टाइम झालाय बाबू. नाही बर बर बर, शूज काढ, चला शूज काढून घे. सगळं भेटलं ना, सांगितलं होतं तेवढं.
हम्म.
हा हो, हेच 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 शेक पाजायचं आहे ना.
चल ते पाच
शूज काढ, शूज काढ, काढा. तुला शूज काढायला सांगितलं तुम्ही.
काढ ना, तुला येत नाही काढता बाबा.
शेक कुठं ठेवला मी?
हम्म?
शेक प्यायचा. दे बाप्पा.
मम्मी बाबा सगळ्यांना सुखात ठेवा.
हा ओके. सुपारी बदाम ते पण सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या मी. हे धूप अगरबत्ती ते सगळं देवघरासाठी हार फुलं आहेत, याच्यामध्ये नारळ नागिनीची पानं आहेत आणि हे उद्याचा मोदक मोदक बनवण्यासाठी मोदकाचं सामान आहे. तर आता मी सगळे हे लावून घेते, हे ठेवून देते. मिलननी ना हे हार वगैरे सगळं आपल्या देवासाठी आणलं होतं देवघरासाठी. आणि इथे मी पूजा सगळी मांडून घेतली. ओटीचं सामान, ब्लाऊज पीस ठेवलेला आहे हिरव्या कलरचा, त्याच्यावरती ओटीचं जेवढं काही सामान असतं म्हणजे मला माहिती आहे दरवेळेस मी जेवढं ठेवते तेवढं सगळं ठेवलेलं आहे. हळदी कुंकू वगैरे वाहून बाकीचं मगाशी तर तुम्हाला दाखवलंच सगळं. तर हरतालिकेची आरती काय माझ्याकडे पुस्तक वगैरे नव्हतं, तर मी मोबाईलला आरती लावली होती हरतालिकेची. आणि आपलं आतमध्ये विठ्ठल रुक्मिणी, स्वामी समर्थ, बाकीच्या देवांची सुद्धा छान पूजा झाली आहे, सगळ्यांना फुलं वाहिली आहेत. आणि विठ्ठलातला ना मला हे असं काय म्हणतात त्याला, तुळशीची माळ नाही, तुळशीचा असा ब गुच्छ करून ठेवते मी मध्ये, खूप छान वाटतं ते मला बघायला. दिवा धूप वगैरे सगळ्या गोष्टी झाल्यात. हरतालिकेची पूजा खूप छान झाली आहे, म-, मस्तपैकी पूजा झाली आहे निवांत. इथे आता मी कोळशे ना तापायला ठेवलेले आहेत, दरवेळेस मी असेच कोळशे तापवते. वेगळी काय पद्धत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की कोळशे गरम कसे करायचे किंवा तापवायचे कसे. इथे घेतलेले ते आपलं धूप जाळायचं वगैरे. आणि इथे लोभान आहे, लोभानचं काय, लोभान जाळायला ना मला खूप आवडतं, ते घरासाठी पण चांगलं असतं. पण इतके दिवस आहे ना मला लोभान आपण आहे ना मुंबईवरनंच आणायचो, तर आता एवढ्यात आपण बऱ्याचदा गेलो पण कसं ते लक्षातच राहिलं नाही स्पेशल लोभानचं. मामीच द्यायची मला लोभान, तिकडं कसं मोमेडियन लोक जास्त आहेत, मग ते माहीत आहे तिला की ते लोक कोणतं लोभान वापरतात, कोणतं कोणत्या लोभानचा वास कसा आहे काय. तर मी तिथे त्याच्या फ्रेंड्स पण आहेत भरपूर, मग त्यांच्याकडून घेऊन किंवा ते जिथनं घेतात घे-, तिथनं घेऊन ती मला लोभान द्यायची. आणि इतका सुंदर वास असायचा त्या लोभानचा, एकदम असं डार्क नाही, डोकं दुखणारा नाही, असं एकदम फ्रेश प्रसन्न वाटणारा. पण आता हे इथनं आणलेलं आहे मिलननी, आता. ते कसं आहे काय नाही माहिती, त्याचा वास पण कसा आहे काय माहित नाही. मी आता त्याला फोडलेलं आहे खलबत्त्याने असं टेचून. तर आता कोळसे तापायची वाट बघते, मग आपण लोभान जाऊयात. आणि याचा पण वास आहे ना अजिबात डार्क वगैरे नाहीये बरं का, एकदम मस्त आहे, छान वाटते, प्रसन्न वाटते. प्रत्येक कोपऱ्यात हे लोभांचं मी फर्स्ट टाइम दाखवलं असेल, पण याआधी मी बऱ्याचदा केलेलं आहे लोभांचं, पण संपल्यामुळे मग इकडं इकडनं घ्यायची रिक्स नाही घेतली मी, कारण डार्क वास असल्यावरती ते तसंच व्हायला वगैरे जातं, त्याच्यामुळे इकडनं घ्यायची रिक्स नाही घेतली मी लोभान. पण छान आहे, वास छान येतोय.
का रे?
मोदकचा साचा आणा,
कुठं कुठं तिकडे काय गणपती पण आणायचा आज.
मूर्ती आणायला जायचं ना.
हॅलो, ते बाकीचं लावून नियोजन.
गावामध्ये डेकोरेशन चालू आहे आपल्या गावातल्या घरी. ते डेकोरेशनवाले काका आलेले आहेत तिथे, तर मिलन गेलेले आहेत तिकडे ते डेको डेकोरेशन करण्यासाठी, म्हणजे बघण्यासाठी. आणि पार्सल आले एक तृषाचा हेअर बेल्ट मागवली होती मी, ते हेअर बेल्ट आलेले आहेत आता. मी त्यांचीच वाट बघते बाहेर. आणि इथे मी स्वस्तिक काढलेले, थोडीफार तयारी केली बाप्पाच्या आगमनाची, तुम्हाला दाखवते ती कशासाठी काय. इथे मी असे स्वस्तिक काढलेत, इथं कुंकवाचं आणि इकडे हळदीचं, आणि खाली दिव्यांमध्ये तेल वगैरे घालून ठेवलेलं आहे मी. तर हे कशासाठी, तर मी ते ब्राह्मण काकांना गेल्या वर्षीच विचारलं होतं की स्वागत बाप्पाचं आपण आदल्या दिवशी मूर्ती आणतो, मग कसं केलं पाहिजे, आणली पाहिजे की नाही. तर त्यांनी गेल्या वर्षी पण मला सांगितलं होतं की दरवाजाच्या दोन्ही साईडला हळदीचं आणि कुंकवाचं स्वस्तिक काढायचं भिंतीला, खाली तुपाचे दिवे लावायचे, तेलाचे तुपाचे, आणि मग तसं काही प्रमाणात स्वागत करायचं असं सांगितलं होतं त्यांनी. गेल्या वर्षी मी हे दोन काढायला विसरले होते, बाकी सगळं आपण केलं होतं ब्लॉगमध्ये, ते लक्ष्मीचे पावलं वगैरे काय काय शुभ गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण केल्या होत्या, पण ह्या दोन गोष्टी मी विसरले होते, त्या ह्या वेळेस मी आवर्जून केलेल्या आहेत लक्षात ठेवून. त्याच्यामुळे मी ही तयारी आधी करून ठेवली, कारण सगळी काही सोबत होती, खूप वारं सुटलेले गेल्या वर्षी, त्याच्यामुळे सगळं विसरून गेलं. मग बाप्पाच्या आगमनाची तयारी, घरातली तयारी, त्या सगळ्या गोष्टींमध्ये काहीतरी चुकून राहतं, त्याच्यामुळे मी आत्ता स्वस्तिक काढून घेतले हे दोन दोन साईडला, तेल तूप पण घालून घेतलेलं आहे दिव्यांमध्ये. म्हटलं ऐन टायमाला मग पटकन लावता येईल. हे जे स्वस्तिक काढलेत ना त्याच्यात रिद्धी सिद्धीचा वास असतो, खाली तुपाचे दिवे जळत असतील तर बाप्पाच्या आगमनाला काहीतरी ते त्यांनी एक ब्राह्मणी भाषेत मला काहीतरी सांगितलं, पण ते माझ्या एवढं डोक्यात बसलं नाही, त्याच्यामुळे हे स्वस्तिक वगैरे त्या सगळ्या गोष्टी आहेत. भरपूर असे हेअर बेल्ट्स आलेले आहेत तृषासाठी, मी ते मागवले होते ऑनलाईन. सगळे छान आहेत, वेगवेगळे कलर आलेले आहेत. ऑइलिंग वगैरे केलं ना बरं पडतं असं लावायला वगैरे.
याआधी पण मी मागवले होते, छान आलेले आहेत सगळे, भरपूर आहेत, आता काही टेन्शन नाही, काळजी नाही. कलर पण छान आलेत सगळे, मिक्स आहेत. हे एवढे असे हेअर बेल्ट्स आहेत. आणि आपला पडदा आता असा काहीसा झालेला इमर्जन्सीमध्ये बनवून घेतलेला आहे मी. हा वेल्वेटचा आपल्याकडे फॅब्रिक होतं, नॉर्मल प्लेट प्लेट्स आहेत थोडेसे मध्ये, साधा सिंपल लेस वगैरे खाली लावायची होती, पण काही गडबडीत त्या सगळ्या गोष्टी काय जमलंच नाही. असा पडदा झालेला आहे लावून, इथे बनवून घेतलेला आहे वेल्वेटचा, वेल्वेटचं फॅब्रिक आहे. आपले ते डेकोरेशनवाले दादा रात्री येणार होते, पण ते आत्ताच येत आहेत, कारण गावातल्या घरचं डेकोरेशन झालेलं आहे. चहा वगैरे पितायत ते, ते झाल्यावरती इकडे येणार आहे. इथे टेबलला मी असं काहीसं केलंय, वरती व्हाईट टाकलेलं आहे कापड प्लेन, कारण आपला ब-, बाप्पाचा कलर जो आहे तो याला व्हाईटला मॅच होईल, उठून दिसेल म्हणून. कलर उद्या तुम्हाला कळेलच, बाप्पाची मूर्ती सुद्धा उद्या कळेल किंवा संध्याकाळीच कळेल मूर्ती घरी आणताना. आणि खाली हे मगाशी लावलेलं दाखवलंच, असं काहीसं छान वाटतंय बरं का टेबल. आता बघू मिलन आल्यावरती काय म्हणतायत, का काय चेंज करायला लावताय त्याच्यात. आपल्या गावातल्या घरचं डेकोरेशन असं केलेलं आहे आणि आता आपलं चालू झालं, तुम्हाला दिसेल. ते पॅक करतील ना, फक्त नाही थोडं कमी पडतंय ना. हे बरोबर आहे, चौकोन बरोबर आहे तेवढा, पण ते थोडं वर कमी पडत आहे.
कुठं ओढ बरं
काय टेबल
द्यायला.
बस बस का पाल असेल बरं का, नाही तर ह्याचा खालनं निसटणार नाही ना.
हम्म.
बघू खालनं कसं लावलंय,
चिकट आहे त्यावर, चिकट लावून टाकतो.
दाखवा ना कसं लावलं. हा चिकट टेप कुठे?
माहिती आहे तुलाच माहिती आहे आता.
हम्म देवघरात आहे. पडदा राहू द्यायचा का काढायचा?
राहून दे पडदा.
राहू द्यायचा ना का मग मधला काढून फक्त व्हाईट ठेवायचा, कारण व्हाईट व्हाईट आहे ना मागचं बॅकग्राऊंडचं कापड, मग ते मोरपंखी दिसेल.
हम्म.
मधला काढा, व्हाईट ठेव, नाही निघणार ते.
निघ
हे ट्रान्सपरंट चिकटपट्टी आहे, दिसत नाही ती, मर्ज होऊन जाते त्याच्यात.
आणि निघला कलर मग.
हम्म पडद्याच्या माग जाईल झाकून निघला तरी. निघल का आता पडदा? आपलं बॅकग्राऊंड व्हाईट आहे, मागे व्हाईट पडदा येणार आहे तो दुसरा डेकोरेशनचा, त्याच्यामुळे आपण मोरपंखी पडदा काढून टाकला आणि इथे ते रेड कलरचं म्हणलं लक्षात राहील मिलनला बाप्पा आणायला जाताना, त्याच्यामुळे ते याच्यावरती टाकून ठेवले, छान वाटतंय. मागे फक्त बॅ व्हाईट बॅकग्राऊंड ठेवले आणि ते लावले. आपलं बाहेरचा जो पत्रा आहे गेटला आपण लावतो तो लावलाय, कारण उजेड नको यायला, ट्रान्सपरंट नको व्हायला, खिडकी नको चमकायला चमकायला त्याच्यासाठी. आणि त्यांचा पडदा लावलेला आहे इकडे प्लेट प्लेट करून, तो पण खूप छान दिसतो, एकदम मस्त वाटतंय सगळं.
डेकोरेशनवाले दादा आलेले आहेत, पण मिलन नाही आहे. मिलनला नेमकं अर्जंट कंपनीतनं कॉल आला, त्यांना तिकडे जावं लागले. पण सगळं सांगितलं होतं यांना कसं करायचं आहे, काय करायचं आहे. आणि माझ्याही सगळे दादा ओळखीचेच आहेत, कारण तृषाच्या दरवेळेस काहीही असू दे हेच डेकोरेशनला येतात. कोणताही कार्यक्रम असू दे, सेलिब्रेशन करायचं असू दे, हेच असतात. तर आता त्यांनी ना ग- कालच आपलं जसं आपल्याला डेकोरेशन करायचं होतं त्याची अर्धी तयारी त्यांनी कालच केली होती. हे पट्टे पॅच बनवले होते, आतमध्ये ते घंटीचं दिसतंय चेक्स, ते सुद्धा त्यांनी कालच रिंगला जॉईंट केलं होतं. काल आम्हाला सा आता आल्यावर मला सांगत होते की मला ते करण्यासाठी म्हणले अडीच तीन तास गेलेले आहेत व्यवस्थित, कारण त्या घंटीच्या माळा गुंता व्हायचा, त्या सगळ्या गोष्टी. तिघंजण दादा होते. हे आता लाइटिंग वगैरे लावून आपल्या वरती बॅकग्राऊंडला पडदा लावायचं काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर मग टेबलवरती हे ठेवून बाकीचं काय डेकोरेशन असेल ते करून घेतील. एकतर भिंतीमध्ये खिळासुद्धा घुसत नव्हता, त्याच्यामुळे पी ओ पीला डायरेक्ट स्टेपलर केलेलं आहे. ते जाड स्टेपलर असतो ना त्यांच्याकडे, तो डायरेक्ट आपण पी ओ पीला केलेला आहे. कारण आधी ट्राय केलं भिंतीमध्ये खिळा ठोकण्याचा पडद्यास पडद्यासाठी, पण भिंतीत खिळाच जात नव्हता. मग नाईलाजानी मग पी ओ पीला स्टेपलर करायला लागलं. आता काढायच्या टायमिंगला काय माहिती काय होते, कसं होते, कसं निघतंय आता ते पण नाही काय सांगू शकत, कारण ते पी ओ पी आहे. जर ओढून ताडून काढलं तर नाहीतर पी ओ पीच तुटायची, चीर वगैरे काय पडायची. तर हे आता बनवलेला तो पॅच जे आहे तो ठेवलेला आहे टेबलवरती. बाकीचं त्यांची तयारी डेकोरेशन चालू आहे. व्हाईट फुलांचा पट्टा आहे ना काय भेटला नाहीये, म्हणजे खाली लावण्यासाठी व्हाईट फुलांचा पट्टा पाहिजे होता, पण या दादाकडे पर्पल आणि डार्क पिंक कलर असा काहीसा पट्टा आहे, पण ते कॉम्बिनेशन पण मला आवडलं नाहीये आणि या डेकोरेशनला ते सूट पण होत नाहीये. मी त्यांना नकोच लावायला नकोच म्हणते, कारण ते फक्त जे त्रिकोण होते ते लावा, साईडला एक त्यांनी आणले होते ते लावा म्हणते, कारण हे बघा मॅचच होत नाहीये कसंच, आणि मला ते आवडतही नाहीये ते दोन्ही कलर, खूप असं बट बट डार्क वाटतंय काहीतरी गावंडळसारखं. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं बॅकग्राऊंडला जो पट्टा आहे तो जर असता ना सेम तसा तर मग काय प्रॉब्लेम मग प्रॉब्लेम नसता, तर प तो पट्टा नव्हता. तर मग मी म्हटलं की तो पट्टा लावूच नका. मग त्यांचं बाकीचं काय डेकोरेशनचं त्यांनी आणलं होतं ते लावायचं चाललं होतं, आणि ते त्रिकोण आहेत त्यांना म्हटलं ते दोन साईडला दोन लावा प टेबलला, पण ते पट्ट्याचं माझ्या काय डोक्यात बसतच नव्हतं डार्क. मग नंतर प त्यातली फुलं काढून ऋषिकेश म्हटला, ऋषिकेश आला होता ना तृषाला आणायला जायचं होतं, तर मग ते पिंक कलरचे फ्लॉवर फ्लॉवरचा करा म्हटला फक्त पट्टा. मग आता ते तेच करणार आहेत की फ्लॉवर काढून मग ते पूर्ण पिंक कलरचा पट्टा बनवणार आहे ते एकच. पण तरी पण मला ते पटतच नाही, आवडतच नाही, कारण ते खूप डार्क फुलं आहेत, ते या डेकोरेशनला ते मॅचच होत नाहीत. फुलं तिथं व्हाईट हवे होते किंवा एकदम फेंट कलर, हा बेबी पिंक जरी असला असताना तरी त्यात ते एकदम फेंट हवा होता, ते खूप डार्क आहे. ऋषिकेश चाललाय आता तृषाला आणण्यासाठी, कारण मिलन नाही येत त्यांना, मग टाईम होणार होता, त्याच्यामुळे तिचं स्कूलला कोण जाणार आणायला, त्याच्यामुळे ऋषिकेश चाललाय आणायला. आणि ते ते मी सांगितल्याप्रमाणे ते फुलांचा पट्टा बनवतायत आता एकाच कलरचा, आणि हे पर्पल कलरचे फुलं बाजूला काढून टाकलेत.
ते गेल्या वेळेस दिले होते तसे बल्ब नाही आहेत का हो?
कोणते?
ते लाईटचे नव्हते का लॉंग बल्ब, ते दोन पाहिजे होते ना मागे,
ते आहे एक, एक आहे, एक आहे.
कारण घराच्या लाईटीचं काय होतं, ह्या दोनच आहेत चालू, मग त्या लाईटींनी मागे
हा का?
एक नाही ना, एक एक चांगली नाही मारणार, दोन चांगले.
प्रकाश राहील ना. दोन पाहिजे होते इकडे ना इकडे ना,
एकच शिल्लक आहे.
एकच आहे नेमकी शिल्लक.
एकच आहे.
हा, तिकडे लावलेत ना.
हम्म, घरी लावलं ना.
एक होती आता याच्यात एक.
तर डेकोरेशन आपलं पूर्ण झालेलं आहे. असं काहीसं बॅकग्राऊंडला व्हाईट कलरचा पडदा लावून डेकोरेशन असं बनवलेलं आहे. आता इथे मी चौरंग ठेवणार, चौरंगावरती ते लाल कापड येणार आणि हे रात्री कदाचित चेंज करू, हा कलर खूप डार्क वाटतो, याला सूट होत नाहीये. सांगत होते मी ते दादांना, पण अवेलेबल नव्हते व्हाईट फ्लॉवर. पण मिलन आता म्हटले की मी काहीतरी करतो, तर याच्या जागी व्हाईट किंवा दुसरे कोणते तरी फ्लॉवर येतील. बाकी सगळं डेकोरेशन छान झालेलं आहे, मस्त वाटते, सूट होतंय. म्हणजे पडदा आहे ते मी ते व्हाईट कापड टाकलेले, खाली रेड कलरचं आपलं वेल्वेट, सिंपल साधं सोबर मस्त असं गणपतीचं डेकोरेशन झालेलं आहे आपलं. आणि ह्या दोन ज्या समया आपण रात्री रेडी केल्यात, पण नेमकं आता प्रॉब्लेम असा झालाय की डेकोरेशनचं बॅकग्राऊंड पण ग्रीन झाले आणि त्या समयांच्या साड्या ते पण ग्रीन झाले. व्हाईट हवं होतं कदाचित ते, किंवा वेगळ्या कोणत्या तरी कलरचं पाहिजे होतं, कारण ते असं उठून दिसलं जात नाहीये. रेड कलरचं असलं तरी पण छान वाटलं असतं, पण आता मला बघावं लागेल, जर रेड भेटलं तर मग मी त्यांना रेड साड्या घालेल असं काहीतरी करेल, कारण मग ते उठून दिसलं पाहिजे. तसं याच्यात कितपत दिसतंय आता व्हिडिओत तर दिसत नाही असं जास्त उठून, कारण मग ते सगळं ग्रीन ग्रीन झाल्यासारखं झालंय. मध्ये आपली इथे गणपती बाप्पा येणार आहेत असं काहीसं झालंय. इथे फळ टोकरी, उद्या ती पूजेची मांडणी वगैरे आपण त्या गोष्टी करू सगळ्या. तर चला, असा छानसा आजचा डेकोरेशनचा ब्लॉग होता. तृषा अजून आली नाहीये स्कूलमधनं, येईल ती स्कूलमधनं, मग आपण ती आता आज हा आत्ताचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. ती स्कूलमधनं आल्यानंतर तिचं पुढचं रुटीन आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आपल्याला बाप्पा आणायला जायचंय. आता बघू, मिलन तर म्हणतायत तृषाला घेऊन जातो, काय होते काय नाही ते माहित नाही. तो ब्लॉग मी सेपरेट करणार आहे बाप्पाच्या आगमनाचा. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या आणि चला गणपती बाप्पाचे उद्यापासून छान छान ब्लॉग बघा. त्यामुळे बाय बाय.